हॅलो फ्युचर डॉक्टर, तर आज आपण ॲक्युरेट महाराष्ट्रामध्ये तुमचा किती रँकला तुम्हाला एम बी बी एस सीट मिळू शकतं याच्याविषयी बोलणार आहोत. कोणत्या कॅटेगरीमधून किती विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे किंवा मग तुमच्या किती रँकला तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सीट मिळू शकतं याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये आजच्या घेणार आहोत. सगळ्यात पहिलं, एस सी कॅटेगरीमधून जर तुम्ही बघितलं तर आठ हजार दोनशे पंचावन्न एवढ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय एस सी या कॅटेगरीमधून केलं होतं आणि याच्या सीट जर तुम्ही बघितल्या तर आठशे अडतीस एवढ्या टोटल सीट आहेत. म्हणजे तुमचा रँक जर आठशे अडतीसच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला एम बी बी एसचं कन्फर्म सीट महाराष्ट्रामध्ये हे मिळू शकतं. त्याच्या पुढे जे आहे ते बी एम एसला विद्यार्थी जाऊ शकतात. बाकीचे पण बाकीचे भरपूर कोर्सेस आहेत, तिथे विद्यार्थी अप्लाय करू शकतायत. पण ज्या विद्यार्थ्यांचा रँक, कॅटेगरी रँक हा आठशे अडतीसच्या आतमध्ये असेल, अशा प्रत्येक विद्यार्थ्यांना एम बी बी एसचं सीट हे महाराष्ट्रामध्ये कन्फर्म होऊ शकतं, गव्हर्नमेंट किंवा मग सेमी गव्हर्नमेंट. कारण सेमी गव्हर्नमेंटला जरी ॲडमिशन झालं तरी टोटल कॅटेगरी बेनिफिट आपल्याला इथे मिळून जातं. त्याच्यानंतर येतं S T category. S T कॅटेगरीला जर तुम्ही बघितलं तर दोन हजार सातशे अठरा एवढ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं एस टी या कॅटेगरीमधून. त्याच्यामधून जर महाराष्ट्रामध्ये सीट बघितल्या तर चारशे एक्कावन्न एवढ्या एस टी कॅटेगरीच्या महाराष्ट्रामध्ये सीट आहेत. म्हणजे तुमचा रँक हा चारशे पन्नासच्या आतमध्ये जर असेल तर तुम्हाला कॅटेगरीमधून महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसचं सीट हे कन्फर्म महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट किंवा मग गव्हर्नमेंट कॉलेजला मिळू शकतं. सेम ॲज it is तुम्हाला इथे पूर्ण बेनिफिट एस टी कॅटेगरीला सुद्धा मिळत असतं. सो सेमी गव्हर्नमेंट जरी तुम्हाला कॉलेज मिळालं तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये ते घेऊ शकता. तुमचा रँक जर साडेचारशेच्या आतमध्ये असेल तर शंभर टक्के तुमचं महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन हे एम बी बी एससाठी होऊ शकतं. बरेच विद्यार्थ्यांना हे कळत नाही आहे की आपला रँक किती आहे, किती मार्क रँकला आपल्याला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन एम बी बी एससाठी होऊ शकतं. सो क्लिअर कट या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येतील गोष्टी. त्यानंतर येतं V G category. V G कॅटेगरीमधून दोन हजार चाळीस एवढ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं कॅटेगरीमधून. त्याच्यामध्ये सीट आहेत फक्त एकशे चौऱ्याण्णव. तुमचा रँक जर एकशे चौऱ्याण्णवच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसचं शंभर टक्के सीट हे मिळू शकतं, सेमी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट या कॉलेजसाठी. त्यानंतर येतं एन टी वन ही कॅटेगरी. एन टी वन या कॅटेगरीसाठी एक हजार चारशे एकवीस एवढ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं आणि सीट जर तुम्ही बघितले तर फक्त एकशे एकसष्ट एवढ्या सीट एवढ्या आहेत. तुमचा रँक जर एकशे एकसष्टच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला एम बी बी एसचं कन्फर्म सीट हे महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. याच्यामध्ये जर मुलगी असेल तर मुलींना फ्री एज्युकेशन इथे तुम्हाला बघायला मिळेल आणि जर एखादा मुलगा असेल तर त्यांना फक्त दहा टक्के फी भरावी लागते, नव्वद टक्के फी कन्सेशन तुम्हाला इथे बघायला मिळेल.
त्यानंतर येतं एन टी टू ही कॅटेगरी. एन टी टू कॅटेगरीमधून तीन हजार एकशे चाळीस एवढ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं होतं. त्यामध्ये सीट जर तुम्ही बघितलं तर फक्त दोनशे सव्वीस एवढ्या सीट आहेत, म्हणजे कॉम्पिटिशन इथे पण खूप जास्त आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा रँक हा दोनशे सव्वीसच्या आतमध्ये असेल अशा प्रत्येक विद्यार्थ्यांना एम बी बी एसचं सीट हे कन्फर्म महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं. त्यानंतर येतं एन टी थ्री ही कॅटेगरी. एन टी थ्रीमध्ये टोटल एक हजार नऊशे चौसष्ट एवढ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय महाराष्ट्रामध्ये केलं होतं आणि सीट जर तुम्ही बघितल्या तर एकशे एकोणतीस एवढ्या सीट तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. म्हणजे तुमचा रँक जर एकशे एकोणतीसच्या आतमध्ये असेल कॅटेगरीचा तर तुमचं कन्फर्म महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन हे होऊ शकतं एन टी थ्री या कॅटेगरीसाठी. त्यानंतर येतं सगळ्यात जास्त अप्लाय करणारे विद्यार्थी म्हणजेच ओबीसी या कॅटेगरीमध्ये सोळा हजार नऊशे बावीस एवढ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय महाराष्ट्रामध्ये केलं होतं ओबीसी या कॅटेगरीमधून आणि सीट जर तुम्ही बघितली तर एक हजार दोनशे सत्तावीस एवढ्या सीट महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा रँक हा एक हजार दोनशे तीसच्या आसपास असेल तर अशा प्रत्येक विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसला ॲडमिशन हे होऊ शकतं. मग ते सेमी गव्हर्नमेंट असो किंवा मग गव्हर्नमेंट असो, इथंही तुम्हाला बेनिफिट मिळतं. मुलींसाठी टोटली फ्री एज्युकेशन आहे, मुलांना मात्र इथे पन्नास टक्के ट्युशन फी द्यावी लागेल. त्याच्यानंतर येतं एस सी बी सी ही कॅटेगरी. एस सी बी सीमधून जर तुम्ही बघितलं पाच हजार नऊशे त्रेसष्ट मुलांनी एस सी बी सीमधून अप्लाय केलं होतं आणि एस सी बी सीच्या सीट जर तुम्ही बघितल्या तर त्याच्या टोटल सीट आहेत सातशे त्रेपन्न एवढ्या total seat S C B C या कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये जर तुमचा रँक सातशे त्रेपन्नच्या आतमध्ये असेल तर अशा प्रत्येक विद्यार्थ्याचं महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन हे होऊ शकतं. त्यानंतर येतं ओपन कॅटेगरी. आता ओपन कॅटेगरीमधून किती मुलांनी अप्लाय केलं होतं हे ॲक्युरेट आता सांगता येणार नाही, पण सीट जर तुम्ही बघितल्या तर दोन हजार नऊशे शहात्तर एवढ्या सीट ओपन कॅटेगरीला गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट एवढ्या सीट आहेत. तुमचा रँक जर दोन हजार नऊशे शहात्तर एवढा असेल किंवा मग आपण ओपन या कॅटेगरीविषयी एक वेगळा व्हिडिओ बनवूयात, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये क्लिअर क्लेरिफिकेशन मिळून जाईल. तर तुमचा रँक जर त्याच्या आतमध्ये असेल तर तुमचं महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होऊन जाईल. आता कमेंटमध्ये सांगू नका की तुम्ही ओपन विषय व्यवस्थित सांगितलं नाही, कारण अजूनही तिथे क्लिअरली मेन्शन कुठलीच गोष्ट केली नाही की किती विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे. सो त्याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन घेणार आहोत. ओपन विषयी थोडंसं सिक्रेटच अजून इथे म्हणता येईल, पण दोन हजार नऊशे शहात्तर एवढ्या सीट महाराष्ट्रामध्ये आहे, तर मग तुम्ही एक अंदाज लावा की आपल्या किती रँकला इथे ॲडमिशन होऊ शकतं. त्याच्यानंतर येतं E W S. E W एसमध्ये टोटल जर सीट बघितल्या फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला ई डब्ल्यू एसच्या सीट्स आहेत त्या म्हणजे चारशे ब्याण्णव एवढ्या सीट ई डब्ल्यू एस या कॅटेगरीला आहे. प्रायव्हेटमध्ये कुठलाही कोटा ई डब्ल्यू एससाठी नाही आहे. पण ज्यावेळेस तुम्ही चॉईस फिलिंग करताय त्यावेळेस ई डब्ल्यू एसला रिझर्वेशन कुठलंही येत नाही, त्यावेळेस तुम्हाला प्युअर ओपनमधून जावं लागते.
तुम्हाला फी बेनिफिट मिळेल ते ई डब्ल्यू एसचं मिळून जाईल, पण ज्यावेळेस चॉईस फिलिंग करताय, जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसमधून आहेत त्यांना कुठलंही रिझर्वेशन चॉईस फिलिंग करताना येत नाही. सो विद्यार्थ्यांनी या गोष्टी लक्षात ठेवा. आणि याच्या पुढच्या रँकवाले जे विद्यार्थी आहेत त्यांना बी एम एस हा कोर्स ॲडमिशन होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये, बी एच एम एस आहे, फिजिओथेरपी आहे, किंवा मग जर तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही बाहेरच्या स्टेटला पण अप्लाय करून ठेवा. प्रत्येक राज्याचे फॉर्म आत्ता चालू झालेले आहेत. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचा कॅटेगरी रँक तुम्ही आत्ता जसं व्हिडिओमध्ये बघितलं तेवढा जर असेल तर महाराष्ट्रामध्ये जास्त प्रयत्न करा, किंवा मग याच्यात अजून थोडेसे रँक वाढू शकतील, कारण जर नवीन कॉलेजेस आले तर इथे जवळपास ज्या विद्यार्थ्यांचे रँक आहेत तिथे तुम्ही अप्लाय करू शकताय. पण शक्यतो बाहेरच्या स्टेटचे पण ऑप्शन ठेवा की जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट एम बी बी एस आहे अशा विद्यार्थ्यांना एम बी बी एसचे ॲडमिशन हे कन्फर्म होऊ शकतं. बाकीचे कोर्सेस तुम्हाला तिथे बघायला मिळतील, तिथे तुमचं ॲडमिशन होऊन जाईल. सो जर तुमच्यापैकी कोणाला महाराष्ट्रामध्ये कन्फर्म ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठल्याही राज्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सअपला जॉईन होऊ शकता. So thank you.